40 विद्यार्थ्यांचा सहभाग आणि खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
मला वाटलं बरोबर आवाज देतोय की काय.
So thank you so much Kalyan Dombivlikar. एकदा जोरदार. सो इतका चांगला प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे.
ही कला सचिन गोडांबे आणि त्यांच्या टीमकडे आहे.
नक्कीच, कारण खरंच सचिन गोडांबे आणि त्यांच्या टीमने खरंच कौतुकास्पद अशी कामगिरी
साकार करून घेतला. खरंच आम्हाला खूप छान आलेला आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय मॅडम, क्षितिजच्या आणि आला आणि ही जागा अतिशय पावन झाली.
नक्कीच म्हणता येईल. आज क्षितिजने पार्टिसिपेट केलं आणि खऱ्या अर्थाने चार चांद लागले.
घेऊन घ्यायचंय. एकूण अजून 200 विद्यार्थी आले.
हॅलो, आधी 4540 झालेले आहेत, 200 अजून आलेले आहेत. नंबर आपला वाढतोय आणि ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. त्यांच्या या कार्यशाळेमुळे खूप चांगला प्रतिसाद आपल्याला मिळताना दिसतोय. 4540 झालेले आहेत, अजून हा नंबर वाढणार याची पूर्णपणे खात्री आहे.
पहिल्यांदाच KDMCचा वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. नेमकं कुठल्या याच्यामध्ये रेकॉर्डमध्ये आपल्या पालिकेचं नाव नोंदलं गेलेलं आहे, किती विद्यार्थ्यांनी सहभागी घेतला आणि नेमका काय उपक्रम होता?
आपण आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका त्याचबरोबर एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हरित बाप्पा फळीत बाप्पा या नावाखाली शाडूची मातीपासून इको फ्रेंडली गणपती बनवण्याची कार्यशाळा घेतली होती. या कार्यशाळामध्ये आज 4657 असे एकूण विद्यार्थी, जवळजवळ 90 शाळांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि शाडूची मातीपासून गणपती त्यांनी स्वतः सकाळपासून बनवले. याचा एकमात्र उद्देश असा होता की मनामध्ये विद्यार्थ्यांचे इको फ्रेंडली गणपती कसे व्हावं आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव आपण कसे साजरा करू शकतो याबद्दलची भावना त्यांच्या मनामध्ये गेली पाहिजे आणि ते एक संदेशही समाजाला तो गेला पाहिजे, म्हणून आपण एक कार्यशाळा ठेवली होती. त्याचबरोबर आज आपण एक वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचाही या माध्यमातून प्रयत्न केला. आज OMG book of records आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सनी एवढी मोठी कार्यशाळा कुठेही झाली नाही म्हणून आपल्याला इथे डिक्लेअरी करून पारितोषिकही दिलेलं आहे. त्याचबरोबर पुढे आपण लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्सलाही अप्लाय केलेलं आहे आणि त्यांच्याही अनालिसिस होऊन कदाचित आपल्याला ते भेटू शकेल. म्हणून एक जागतिक पातळीवर जाण्याचा प्रयत्न करतोय. पण त्याच्या पलीकडे मोठा उद्देश आपला आहे की नागरिकांपर्यंत हे मेसेज जावा की या गणेशोत्सव आणि पुढचेही गणेशोत्सव पर्यावरणपूरक पद्धतीने आपण साजरा करूया, प्रदूषणमुक्त आपण करूया आणि इको फ्रेंडली गणपतीचाच आपण वापर करूया.
दुसरी गोष्ट म्हणजे शाडूची माती आपण दिली आहे, प्रशिक्षण पण या विद्यार्थ्यांना दिलेलं आहे. ही योजना म्हणजे आपल्या संकल्पना आपल्याला आली कशी आणि आपण दरवर्षी अशा प्रकारचे हे करणार?
तर हे जेव्हा शासनाची गाईडलाईन्स आली होती की पर्यावरणपूरक शाडूची मातीची आपण करावा असा एक आपण ठरला होता. आमची KDMC टीमसोबतही आमची चर्चा झाली. मग याच्यामध्ये असा ठरला की जर आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकलो तर ते उत्तम राहील, कारण त्यांच्यामार्फत त्यांचे आई-वडील, कुटुंब, त्याच्या परिवार, मित्र सर्वांपर्यंत आपल्याला पोहोचता येते. आणि जेव्हा विद्यार्थी एका गोष्टी सांगतं तर त्याचा इम्पॅक्ट, त्याच्या एक फलनिष्पत्ती वेगळ्या पद्धतीने होत असते. म्हणून नंतर आपण सर्व स्कूल्स, सर्व फाउंडेशन्स, एज्युकेशन टुडे फाउंडेशन, त्यांचे सर्व शाळा यांच्यासोबतही आपण टायअप केला आणि मग हे कार्यक्रम आपण घडवून आणला. नक्कीच या वर्षात चांगला प्रतिसाद भेटला आहे. पुढच्या वर्षी आपण अशी कार्यशाळा इथेच नाही पण शाळा स्तरावरही घेऊ असा एक आमचा मानस आहे आणि पुढे जाऊन जास्तीत जास्त याचे प्रचार प्रसिद्धी आपण करूया असा आपण ठरवून घेऊ.